राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे शहर जिल्हाध्यक्ष उदयसिंग पाटील यांनी आमदार राहुल आवाडे यांच्या आवाहनाला प्रत्युत्तर देत आज मोठा राजकीय स्फोट केला आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात क्रमांक 279 मधील शहापूर गावठाणातील मतदार यादी क्रमांक 64मध्ये जिवंत असलेल्या नागरिकांना मृत दाखवल्याचा धक्कादायक प्रकार त्यांनी उघड केला आहे. पाटील यांनी प्रांत कार्यालयात प्रत्यक्ष त्या नागरिकांना हजर करून हा भांडाफोड केला. पूजा दत्तात्रय लाटवडे, कृष्णाबाई अमोल हराळे, ऋषिकेश रमेश सुतार, जुबेर असगर अली मकानदार आणि भागुबाई शंकर अवघडे या पाच नागरिकांना मतदार यादीत मयत दाखवण्यात आले असून हे सर्वजण प्रत्यक्ष हयात आहेत आणि विधानसभा निवडणुकीत मतदानही केलेले आहे. या गंभीर त्रुटीमुळे मतदार नोंदणी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पाटील यांनी आरोप केला की मतदार यादीतून जिवंत व्यक्तींची नावे वगळून मत चोरीचा डाव रचला जात आहे. त्यांनी सांगितले की केवळ 64 क्रमांकाच्या यादीत 25 पैकी पाच नावे मयत दाखवली आहेत. त्यामुळे संपूर्ण 279 इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात हजारो नावे चुकीने वगळली गेली असण्याची शक्यता आहे. पाटील यांनी सर्व इच्छुक उमेदवारांना आवाहन केले की आपल्या प्रभागातील मतदार यादी तपासा आणि हयात असणारी किंवा चुकीने वगळलेली नावे पुन्हा नोंदवण्यासाठी निवडणूक आयोगाकडे त्वरित पाठपुरावा करा. या प्रकरणाची औपचारिक तक्रार उदयसिंग पाटील यांनी प्रांत कार्यालयात दाखल केली असून प्रशासनाची भूमिका काय असणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
राज्य निवडणूक आयोगाची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटमधून या ठिकाणी आम्ही हा डाटा या ठिकाणी कलेक्ट केलेला आहे. इचलकरंजी विधानसभा 279मध्ये यादी क्रमांक 64 शापूर गावठाण यामध्ये आम्ही हा डाटा चेक केला असता यामध्ये पूजा दत्तात्रय लाटवडे, कृष्णाबाई अमोल हराळे, त्यानंतर ऋषिकेश रमेश सुतार, जुबेर असगर अली मकानदार आणि भागुबाई शंकर अवघडे ही पाच नावं मयत दाखवण्यात आलेली आहेत. म्हणजे ही व्यक्ती या ठिकाणी जिवंत असताना या निवडणूक आयोगाच्या वेबसाईटमध्ये वोटर लिस्ट डिलीटेड म्हणून जी वेबसाईट आहे निवडणूक आयोगाची, त्यामध्ये या ठिकाणी या पाचही लोकांना मयत म्हणून दाखवण्यात आलेले आहेत. त्यापैकी या ठिकाणी या लाटोडे वहिनी आहेत, या हराळे वहिनी आहेत, हे ऋषिकेश सुतार आहेत. ही यंग मुलं किंवा या वहिनी या ठिकाणी माता भगिनी माझ्यासोबत इथं अस्तित्वात असताना निवडणूक आयोगाच्या या वेबसाईटमध्ये यांना मयत किंवा यांची नावं कमी करण्यात आलेले आहे असं या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. बाकीची जी नावं आमच्या शापूर गावठाणची जी आहेत त्यामधील बरीच नावं या ठिकाणी मयत झालेली आहेत आणि त्या मयत यादीमध्ये यांची नावं समावेश करण्यात या ठिकाणी आलेले आहेत. सदर या संदर्भात या सगळ्यांना या ठिकाणी प्रांत ऑफिसला आम्ही आणून त्यांना या ठिकाणी हे हयात आहेत हे या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या सगळ्यांचं मतदान ओळखपत्र, मतदान ओळखपत्राचे हे नंबर या ठिकाणी आम्ही पुराव्यासकट या ठिकाणी प्रांत ऑफिसला या ठिकाणी दाखल करण्यात आले. हा फक्त 64 नंबर यादी आहे, म्हणजे 279 विधानसभा मतदारसंघातील 64 नंबर यादी शापूर गावठाणपुरती आहे आणि ह्या 25 नावामधून 5 नावं जिवंत निघली.
म्हणजे टोटल इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये अशा किती लोकांना मयत दाखवण्यात आलं असेल किंवा अशा किती लोकांना लोकशाही मार्गाने मतदानापासून वंचित ठेवण्याचा जो घाट आहे हा या ठिकाणी ठेवण्यात येईल किंवा हे निदर्शनास येत आहे, हे अतिशय भीषण असं वाईट असं या ठिकाणी निदर्शनास येणार आहे. आमदार साहेब या ठिकाणी विनंती केली होती, आमदारांनी आव्हान केलं होतं की मतदार याद्या चेक करा, मतदार याद्या तुम्ही बघा, नाहीतर महानगरपालिकेच्या निवडणुकीला देखील असं या ठिकाणी तुम्ही म्हणशील की EVM मशीनचं हे आहे. तर त्या संदर्भात आम्ही खरोखरच त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत या ठिकाणी हे निवडणूक आयोगाची वेबसाईट चेक केली आणि त्यातनं हे खरं सत्य आज तुमच्या सगळ्या जनतेच्या समोर या ठिकाणी आलेलं आहे. प्रशासनाने देखील आव्हान केलं होतं की मतदार याद्या चेक करा, परंतु मी माझ्या एका केंद्रापुरतं चेक केले. असं इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक नगरसेवकाच्या प्रभागामध्ये काय परिस्थिती असेल, अतिशय गंभीर परिस्थिती या ठिकाणी मला तर आज या ठिकाणी हे सगळं पाहताना निदर्शनास आलंय. आणि निश्चितच माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी BLO मार्फत असून दे, शिक्षकांच्या मार्फत असून दे किंवा स्वतंत्र अशी नगरपालिका महानगरपालिकेच्या यंत्रणेमार्फत स्वतः हे मयत दाखवलेले जे लोक आहेत हे जिवंत आहेत की नाहीत, आता आहेत त्या पत्त्यावर राहायला आहेत की नाहीत, की स्थलांतर केलंय हे त्यांनी पाहावं, नाहीतर हे सगळी लोक मतदानापासून वंचित राहतील आणि या ठिकाणी लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम यांच्यामार्फत होईल. आज हे प्रूफ म्हणून मी या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या मार्फत आज हा डेमो या ठिकाणी आम्ही दाखवण्यासाठी इथं घेऊन आलेलो आहोत. असंच अनेक काँग्रेस कमिटीमार्फत किंवा इचलकरंजीतले जे जे इच्छुक नगरसेवक भले कुठल्याही पक्षाचे असून देत, त्यांनी देखील त्यांच्या मतदारसंघातील याद्या चेक कराव्यात, त्यांच्या जवळच्या माणसांची यादीत नावं मयतमध्ये आल्यात का बघावं, दुबार आल्यात का बघावं, असं मी आव्हान आपल्या मार्फत या ठिकाणी इचलकरंजी वासियांना करत आहे.